खास मोठे आई आले, तर सर्व एक एक करून मंडळी येणार आहे. तर इकडे ना वड्यांची तयारी चालू आहे बघा. तेल पण ना मस्त तापलेलं आहे इकडे, मस्त एकदम सॉफ्ट पण आहेत आणि फुगतात पण चांगले बघा, एकदम मऊ मऊ आहेत. बरे आहे ना आई?
हो बरे बाळा.
हो या, बरे आहे ना?
हो अरे ना, चला वरती बसायला.
दादा लग्नाला गेले.
तर इकडे ना चिकन मस्त शिजलेलं आहे, वरतून कोथिंबीर घालून घेतोय. बघताय केवढा भारी दिसतंय, मस्त आहे, सुगंध येतोय ना.
हो, गावच्या रस्स्यासारखा आणि चिकन सारखा.
हम्म आपण इथे रस्सा पण छान शिजलाय, ह्याच्यामध्ये पण कोथिंबीर घालून घेतलंय. ही मस्तपैकी चिकन चिली बनवलेली आहे. सर्व तयारी झाली ना काकी?
झाले.
चला सुरू करूया ना. मोठे पण आहे इकडे, आई पण आहे इकडे, वरती घेऊन चालले आता.
पापड पापड काय करते?
आता सर्वांना इकडे जेवायलाच बसलेत. भाऊजी पण आता आलेत, भाऊजी जरा बाहेर होते, काम होता. ताई आहे इकडे, आई आहेत, भाऊ आहेत इकडे, दादा, पप्पा. तर मंडळी इकडे ना आता ताईची सर्व ओटी भरून घेतात.
हा, या तुम्ही इकडं मी इकडं पाठी जरा.
अं, पाच जणी लागतात. आई आहे, काकी आहे, मोठी आई आहे, छाया काकी आलाय इकडे, ज्योती काकी पण आल्यात.
हा, लावा ह्याला हात. चेतू,
<laughs>
ए नाही रडत आता.
नको रडू, लावायचं नाही.
आता तिला मजा आलाय.
चला हो.
लग्नात रडत होती, आता आता नवऱ्याकडे जायला तिला मजा आलाय.
<laughs> नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना ताईच्या सर्व सासरची माणसं आपल्या घरी येणार आहेत, म्हणजे माघारी येणार आहेत. आणि आज ना आपला एकत्र कुटुंब मिळून सर्व जेवणाचा बेत असणार आहे. ताई काल रात्रीच आली होती, एक दिवस राहायला आली होती आणि मस्त छान वाटलं. आणि आज ना आपण भरपूर अशा गोष्टी बनवायच्या आहेत, म्हणजे सर्व चिकन आणायचं आहे आणि आज ना चिकनचे सर्व वेगवेगळे पदार्थ आपण बनवणार आहोत, जसे की चिकन सुकं झालं, चिकन रसा, kombdi vade, चिकन चिली आणि मोठे आई, काकी सर्व आपण येणार आहोत आणि एकत्र आपला हा कार्यक्रम असणार आहे. तर आजची व्हिडिओ खूपच जास्त छान असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आई आता सर्व तयारी वगैरे करायची आहे ना?
हो, सर्व तयारी करायची आहे. आपली तीन फॅमिली आणि बायाची सासरची माणसं.
हा हो हो, म्हणजे मोठे आई पण येणार आहे आता, मोठ्या पप्पांची फॅमिली, सर्व काकीची फॅमिली, आपली फॅमिली आणि ताईच्या सर्व सासरची माणसं येणार आहेत ना?
हो हो हो, अशी सगळी आम्ही मिळून आज आमचं जे- जेवणाचा बेत आहे.
हा, काय असतो कार्यक्रम?
खास म्हणजे खास बायाला माघारी येत आहे तिकडून, ती काल आलेली, मग आज ती लोक तिला न्यायला येत आहे सासरे.
हम्म हा हो, तर काल ताई राहायलाच आली होती, एक दिवस राहिली, म्हणजे छान वाटतं. एक दिवस अगोदर आली ना की सर्वांची भेट पण म्हणजे छान प्रकारे होते ना.
हो,
तुला तर सर्व चिकन पण आणायचं आहे ना?
चिकन आणायचं आहे सगळं आज, म्हणजे जेवण सर्व आता बनवायला आम्ही सुरुवात करतोय.
हा, तर मंडळी इकडे ना आता आपण वडे बनवायला सुरुवात करतोय. खास मोठे आई आले, तर सर्व एक एक करून मंडळी येणार आहे. तर इकडे ना वड्यांची तयारी चालू आहे बघा. मी खाली ना पिशवी घेतले, त्याच्यावरती म्हणजे मस्त असे वडे बनवायला बरे पडतात. मध्ये असा होल करतात आमच्या इकडे. आता अर्धे इकडे तेलात सोडलेले आहेत बघा, हा एक मस्त झाला इकडे, दुसरा सोडतोय.
तेल पण ना मस्त तापलेलं आहे इकडे, मस्त तर फुगतात पण आपले छान वडे फुगतात. इकडे बघा अर्धे रेडी पण झालेले आहेत मस्त. करत मोठ्याने लवकरच चालू केले आम्ही, सकाळ सकाळ म्हणजे तयारी चालूच केली बघा. मस्त एकदम सॉफ्ट पण आहेत आणि फुगतात पण चांगले बघा, एकदम मऊ मऊ आहेत. बघा शीख घेतले, शिकाने असे गोल गोल फिरवला ना की मस्त त्यांना आकार येतो बघा, फुगत जातात. हा इकडे ना मस्त आपण पूर्ण डब्यामध्ये काल रात्री पीठ ठेवला होता, जवळपास थोडा टाइम ठेवायला लागतो आंबायला. तर हा पूर्ण मोठा डबा भरून घरात माणसं पण खूप आहेत ना, तर सर्वांसाठी बनवायचे, त्यासाठी तयारी चालू आहे बघा. इकडे बघताय हा आपण ना चिकन आणलेला आहे. पप्पा खास गेले होते चिकन आणण्यासाठी मार्केटमध्ये. तर पप्पा किती किलो चिकन आणलंय?
साडेपाच किलो घेतला, थोडा कापून साडेचार बसला सर्व.
हा,
ओके.
पिसा वगैरे जातात त्याच्यामध्ये त्याच्या.
हां, साडेचार, पूर्ण साडेचार किलो बसला.
हा, किती माणसांसाठी बनवायचंय?
आपण वीस माणसांसाठी बनवायचा आहे.
अच्छा, त्याच्यामुळे जवळपास साडेचार किलो तरी पण चिकन आहे. आता बारीक करायला घेतलंय, इथे सानकल घेतलंय, त्याच्यावर पप्पा बारीक करतात. आणि पप्पा आज काय काय बनवायचंय म्हणजे?
हा रस्सा बनवायचा आहे आणि सुका बनवायचा आहे.
हा, आणि इकडे ना सर्व चिकन आपण वेगवेगळं ठेवलेलं आहे. हा इकडे बोनलेस चिकन आहे, आपल्याला फ्राय करण्यासाठी लागणार आहे. आणि हा इकडे आपल्याला सुक्यासाठी सर्व हा चिकन कटिंग केलाय. हा इकडे सर्व हाडाचा भाग आहे, रस्सा आपण त्याचा बनवणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व अलग अलग करून ठेवतोय. इकडे ना आता वाटपाची सर्व तयारी चालू आहे. इकडे सर्व खोबरा भाजून घेतलाय, तो बारीक करून घेतलाय मिक्सरमध्ये. ही आलं लसूण पेस्ट सर्व बनवले, याच्यामध्ये कोथिंबीर पण घालून घेतले, त्याच्यामुळे मस्त असा हिरवा कलर आलाय. हे सर्व कांदे पण भाजून घेतलेले आहेत, हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपला कांद्या खोबऱ्याचा वाटप रेडी होणार आहे. यासाठी चिकनसाठी लागणार आहे ना, सुक्यासाठी आणि रस्स्यासाठी दोन्हीसाठी लागणार आहे. तर मंडळी आता ना आपण चिकन बनवायला सुरुवात करतोय. हा पप्पांनी सर्व चिकन कटिंग करून झालेला आहे. हा आपल्याला रस्स्यासाठी लागणार आहे आणि हा सुक्यासाठी आहे. ह्याला सर्व आई आलं लसूण पेस्ट लावलंय ना.
आला लसूण पेस्ट लावून घेतलेली आहे. आता मी ना चिकन मसाला लावून घेते,
हम्म, चिकन मसाल्याचा एक पॅकेट घेतलंय. थोडा टाइम आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटं, त्याच्यासाठी सर्व तयारी करतोय.
दोघातून पण घालून घेते. तिखट मसाला घालून घेते आपला घरगुती.
त्याचं जेवणाची तयारी आता.
सहा चमच मी इथे तिखट मसाला घेतलेला आहे.
ह्याचे दोन्हीमध्ये घालून घ्यायचंय.
याच्यात पण चार चमच घेतलेला आहे,
हळद घालून घेतोय. हळदही किती चमच लागणार आहे?
तीन चमच घातलेले आहेत आणि दोन चमच हळद त्याच्यात घेतले आहे.
आणि हा इकडे ना आपला वाटप पण रेडी झालाय. तिकडे काकीकडे सर्व वाटपाची तयारी चालू होती. कांदा खोबरा भाजून सर्व आपण वाटप रेडी केलेला आहे, तो याच्यामध्ये घालून घेतोय.
सर्वात पहिल्यांदा सुक्याचं सर्व मिक्स करून घेतोय.
आमच्या आमच्या लोकांना कशी मसाला जास्त लागतो, त्यांना ना चिकन कमी खातात, पण त्यांना सर्वांना ग्रेव्ही पाहिजे.
हम्म हो, आमच्या म्हणजे इकडे जास्त करून असं वाटपाच्या मसाल्यामध्येच बनवतात, कांदा खोबरा भाजून छान लागतो.
गावच्या पद्धतीने आम्ही घालतोय, म्हणजे गावाला कसं असंच घालतो आम्ही, त्या गावच्या पद्धतीने घालतोय.
हम्म हा,
आपला काळा मसाला,
काळा वाटपाचा गोडा मसाला.
गोळा मसाला.
आज सर्व मंडळी येणार आहे ताईच्या सासरची ना.
हा, त्या बायाची सासरची माणसं ती काही आमच्याच गावची आहेत ना तिकडची, मग त्यांना आम्हाला असलंच असंच म्हणजे काळ्या मसाल्याचं मग चिकन आवडतं खायला.
हम्म हा, तर इकडे बघताय सर्वांना व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता दहा ते पंधरा मिनिट आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचंय. तर मंडळी इकडे ना आता आपण चिकन सुका बनवायला सुरुवात करतोय. आपल्या जरा चिकनची क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे असा मोठा स्टोव घेतलेला आहे. टोपामध्ये ना तेल घालून घेतलेलं आहे. तर इकडे ना हे सर्व अख्खा खडा मसाला आहे, याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी सर्व आहे, ते घालून घेतोय फोडणीसाठी. हा कांदा घेतलाय आपण, चार पाच कांदे कापले होते बारीक, ते घालून घेतले, मिक्स करून घेतोय. तर इकडे ना आपण आलं लसूण पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती सर्व याच्यामध्ये घालून घेतोय.
तर इथे ना आपण आता काश्मीरी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती मी घालून घेते.
मस्त ना एकदम लालसर आहे बघा, भारी एकदम पेस्ट रेडी झाले. आणि कांदा सर्व आलं लसूण पेस्ट मस्त आपण ना परतावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही पेस्ट सर्व घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
ते ना आपण टमाटरची पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण घालून घेते.
इकडे गरम मसाला घालून घेतलाय, धना पावडर घालून घेतोय, थोडासा ना पाणी याच्यामध्ये घालून घेतोय आणि पुन्हा सर्व ना मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी इकडे बघताय आपली ना ग्रेव्ही मस्त रेडी झालेली आहे. हा बघताय कलर पण एकदम मस्त आलेला आहे. आणि इकडे सर्व चिकन आपला मॅरिनेट पण छान झालेलं आहे. तर आता ना सर्व एक एक करून घालून घेतोय. मोठ्या परातीमध्ये एवढा सर्व चिकन आहे. हा बघा, एक एक पल्ली मस्त घालून घ्यायचंय, सर्व व्यवस्थित मिक्स करायचंय.
आणि ते दिसायला पण तसं.
ह्याच्यामध्ये आपला वाटप केलेला मसाला अगोदरच आपण मॅरिनेट करताना मिक्स केलेला आहे, तो परत एक्स्ट्रा घालायची गरज नाही. हो, केवढा भारी दिसतोय. हा इकडे ना सर्व वाटपाचं पाणी घालून घेतोय आपण. वाटपाचा मसाला रेडी केला होता ना, तर त्याचं सर्व पाणी राहिला होता, तो घालून घेतलाय. म्हणजे जास्त पाण्याची गरज नाही लागणार आहे, कारण आपल्याला पूर्ण चिकन सुका बनवायचं आहे. ते थोडंसं शिजायला लागलं की चिकनला पण ऑटोमॅटिक पाणी यायला चालू होतं.
तर इकडे ना याच्यामध्ये सर्व बटाटे घालून घेतोय आम्ही ना. दोन बटाटे असे कटिंग करून घेतलेले आहेत. आमच्या घरामध्ये म्हणजे आम्ही चिकनमध्ये बटाटे घालतो. तुमच्यावर चॉईस आहे, बटाटे घातली तरी चालेल, नाही तर नाही घातली तरी चालेल. आम्हाला म्हणजे अशी सवय आहे त्याच्यामध्ये बटाटे घालायची, तर छान लागतात बटाटे घालून पण. तर इकडे ना मस्त चिकनला कड आलेला आहे, त्याच्यामध्ये ना मीठ घालून घेतोय.
चार चमच आपल्याला घालायचं आहेत चिकन प्रमाण.
तर मंडळी इकडे ताई पण ना आता आलेली आहे आणि ताई आलेत, फोन केलेला ना?
हा आले, तंद्रीला आले, येत आहेत ते लोक आता.
हा
रिक्षा भेटेल की नाही माहित नाही, तर चालत यावं लागेल.
हो, आमच्याकडे म्हणजे इथे स्टेशनच्या इथे रिक्षा भेटत नाही, फोन केलेला.
हा तेच तेव्हा फोन आला. हॅलो हॅलो, हा भाऊ रिक्षा भेटली? फोन नाही उचलत आहे, काय माहित घरी पण नाही आहे. तर तुम्ही हात कुठे आता? ऑटो भेटताय की नाही बघा पहिली, नाही तर चालत यावं लागेल. म्हणून तुम्हाला मी फोन करते, अर्धाच घ्यायला येते, नाही तर येत आहेत ते आता.
काय बोलले?
रिक्षा नाही भेटत आहे त्या लोकांना,
हो, स्टेशनलाच आहेत ना?
रिक्षा नाही भेटणार का?
स्टेशनलाच आहेत अजून.
आणि भाऊजी नंतरला येणार आहेत ना?
ते नंतर येणार पाठीकडून, ते का ऑफिससाठी गेले ना कामासाठी ऑफिसमध्ये, ते येणार आहेत ते आता डायरेक्ट.
हा हा, आता आता आई आणि भाऊ आहेत.
आई बाबा आणि भाऊ आहेत, ते येत आहेत.
हा, तर मंडळी इकडे ना आता रस्सा बनवायला चालू करतोय. तर रस्स्यासाठी ना इकडे आपण आलं लसूण पेस्ट, त्याच्यानंतर कांदा, तेजपत्ता, अख्खा खडा मसाला आपण सर्व घालून घेतलाय. आई मस्त आता ना परतावून घेते. तर इकडे ना याच्यामध्ये सर्व आता आपण ना मिरचीची पेस्ट घालून घेतोय, टोमॅटोची पेस्ट घालून घेतोय. तर इकडे बघता आपली रस्स्यासाठी ना मस्त ग्रेव्ही रेडी झालेली आहे, एकदम भारी दिसते. आता याच्यामध्ये ना आपण चिकन घालून घेतोय. रस्स्यासाठी आपण अलगसे काढून ठेवला होता, हा बघा. आता याच्यामध्ये पाणी घालून घेतोय. पाणी आपल्याला भरपूर लागणार आहे रस्स्यासाठी. तर इकडे ना रस्स्यामध्ये सर्व पाणी वगैरे घालून मिक्स करून घेतलंय. वरतून आता शेवटी ना आम्ही खोबरा किसून त्याचा ज्यूस बनवला होता, तो घालून घेतोय. मस्त आपल्याला ना साऱ्या ह्याच्याने क्रीमी होतो, छान लागतो. सर्व मिक्स करून व्यवस्थित घ्यायचंय परत. आणि आता थोडंसं ना कळायला ठेवायचंय आपल्याला आणि मीठ नंतर घालून घेऊ. तर इकडे ना रस्स्यामध्ये आपण मीठ घालून घेतोय. मस्त कड आलेला आहे बघा, एकदम भारी स्मेल पण ना छान येते रस्स्याची. रस्सा प्यायलाच भारी लागतो चिकनचा. तर इकडे ना चिकन मस्त शिजलेलं आहे, वरतून कोथिंबीर घालून घेतोय. बघताय केवढा भारी दिसतंय, मस्त सुगंध येतोय ना.
हो, गावच्या रस्स्यासारखा नाही, चिकन सारखा आहे.
हम्म, आपण इथे रस्सा पण छान शिजलाय, ह्याच्यामध्ये पण कोथिंबीर घालून घेतलंय. आले
आई आणि भाऊ चाललेत, <laughs> बाबा नाही आले.
बरे आहे ना आई?
हो, बरे बाळा. हो या, बरे आहो ना.
हो बरे ना. चला वरती बसायला.
दादा लग्नाला गेले.
हो, कोणाचं लग्न का?
त्या दुसऱ्याचं लग्न आहे.
हो. अच्छा.
अच्छा, तिकडे लग्न त्याच्यामुळे यायला नाही भेटलं ना.
नाही आलं. लग्न कुणाचं ग? त्यांचे त्या मित्रांचा म्हणजे ग्रुपमध्ये आहेत ना, त्यांचं लग्न आहे.
हा हा,
पण आले होते ना आमच्या पण लग्नाला, तेव्हा त्यांनी सगळ्यांनी ग्रुप केलं ना, तर का आपण जाऊया.
त्यांचा हा हा बरोबर. जाऊया.
भाऊजी मागून येणार आहेत ना?
हो, तुझ्या कुठे पोचलाय काय माहिती.
अच्छा. तर मंडळी इकडे ना आता पनीर चिली पण आपण बनवतोय. तर फोडणीसाठी इकडे ना कांदा वगैरे मिरची सर्व तडका दिला, आलं लसूण पेस्ट वगैरे घातलंय. इकडे याला जाडसरच कांदा लागतो. आणि इकडे पण ना सर्व शिमला मिरची आपण कापून घेतलंय. हे सर्व कांद्याची पात आहे. आणि चिकन पण ना मस्त थोडासा फ्राय करून घेतलंय तेलामध्ये. इकडे कोबी वगैरे आहे, ही कांद्याची पात घालून घेतोय. बघा मस्त दिसतोय सर्व व्हेजिटेबल. ही कोबी आहे. तर मंडळी इकडे ना आता ह्याच्यामध्ये सॉसेस वगैरे घालून घेतले. तर red chilli sauce, green chilli sauce, Schezwan चटणी हे सर्व, आणि थोडासा टोमॅटो सॉस पण घातलाय. आता वरतून हा सर्व चिकन फ्राय केला होता तो घालून घेतोय. एकदम भारी दिसतोय. मिक्स करून घेते सर्व.
आहेत ना.
भाऊजी बरे आहेत ना?
बर.
बस. तर मंडळी इकडे ना आता जेवण सर्व रेडी झालेलं आहे. बघताय सर्व टोपं रेडी झालेत. इकडे बऱ्याच सर्व गोष्टी आपण बनवले. ते पापड वगैरे पण तळलेले आहेत. इकडे काय काकी?
वडे.
हा हे बघा वडे आहेत इकडे, त्याच्यामध्ये पण आहेत वडे अजून.
त्याच्यात पण वडेच आहेत.
हा असं पूर्ण ना डबा भरूनच वडे रेडी केलेत. इकडे काय आहे हे बघा, ही मस्तपैकी चिकन चिली बनवलेली आहे. सर्व शिमला मिरची वगैरे कांदा वगैरे मस्त मिरचीचा तडका दिलाय. इकडे हा बघा राईस आहे हा. हा इकडे चिकन सुक्का बनवलेलं आहे बघा, मस्त एकदम भारी रेडी झालंय. आणि इकडे रस्सा आहे ना की?
हा रस्सा आहे.
हम्म हे बघा. चला आता सुरुवात करतोय, रेडी करतोय जेवायला. सर्व तयारी झाली ना काकी?
झाले.
चला सुरू करूया ना. मोठे पण आहे इकडे, आई पण आहे इकडे, वरती घेऊन चाललोय आता.
पापड पापड टाकते.
तर मंडळी आता ना इकडे जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय ही आपण चिकन चिली बनवलेली आहे. इकडे चिकन सुक्क बनवलेलं आहे, पापड आहे, कांदा लिंबू सर्व घेतले, वडे आहेत इकडे आणि चिकनचा रस्सा वगैरे आहे. आता सर्वांना इकडे जेवायलाच बसलेत. भाऊजी पण आता आलेत, भाऊजी जरा बाहेर होते, काम होता. ताई आहे इकडे, आई आहेत, भाऊ आहेत इकडे, दादा, पप्पा, आई पण आहे इकडे, काकी वगैरे आहे, तनू पण आहे मागे. सर्वजण आता जेवायलाच बसलोय निवांत, सर्व एकत्र जेवण करतो. भाऊजी कसं झालंय?
मस्त चिल्ली पण मस्त आहे.
हा ना, छान आहे. आई छान आहे ना?
हा छान.
चला जेव्हा आता सुरुवात करूया आपण पण. तर मंडळी इकडे ना आईंची ओटी भरून घेते, मोठी आणि आई सर्व ओटीसाठी साड्या वगैरे आणलेल्या आहेत.
मी नाहीच येणार आहे, मला ते गा ट्रेनचं नाही जमत तेवढा खरंच.
मग तेच ना, आपल्याला नाही बाय जमत ते नाना सोपारात इकडे तिकडे नाचायला, मला पण तेच वाटतं.
मग पण बाय धर तुला पण.
तुझा करंट नाही का हल्दी कुंकवाचा सजवलेला मग तू
हया बघा इथं आहे तोच हया.
त्यांना हाय सोबती येते, त्यांना हाय त्यांचं बघा आमच्यासाठी.
भाऊंचं पण आहे याच्यामध्ये.
मग सगळे आलं नाही ना.
हो हो.
काय पाठते
नाही नाही बोलायचं नाही कुंकूला.
असं नाही बारीक करायचं नाही असं.
पाठी हो जाया पाठी हो.
वाय टिकली लावायची.
ते ते का लावू नकोस पाहायला.
तर मंडळी इकडे ना आता ताईची सर्व ओटी भरून घेत आहेत.
हा या तुम्ही इकडं तू इकडं पाठी घाला जरा.
पाच जणी लागतात. आई आहे, काकी आहे, मोठी आई आहे, छाया काकी आलाय इकडे, ज्योती काकी पण आल्यात.
हा लावा ह्याला हात.
तर सर्व आता ओटी भरून घेतात ताईची. आमच्या इकडे म्हणजे प्रथा आहे, पाच जणी लागतात ओटी भरायला.
आता काय करत
लावता तुम्ही की
अरे ताट घेतला ओटी भरायला तो होता
घेत आहे ताट.
कधी आणि ताट नाही घेतली.
ताट, तो ताट तुझ्या सासूला मी घेतला होता. आता ओटी भरायला तो ठेवलं ना टोपलं. हा हे ताट आणि अशीच ओटी घेऊन जा त्यांच्या बॅगमध्ये देस.
बाई तो पदर हा घे वटीचा हा बघ ह्याच्यात ह्याच्यात नाही
तुला मी सांगता. हाय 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 यात.
अशी का?
हा मग झालं आता काढ ना ती ओटी भर परत.
सर्व चिपकलं.
ती ओटीला घेऊन जायचं आहे. मला दिसत नाही. काय असेल ते
नाही ते इकडे तिकडे साईड साईडला गेले.
या कुंकवाचा हा बघ तो ओला कुंकू काय गेला.
आता गुरुवार येते ना, आता भरून ठेवायला लागेल परत.
हे तांदूळ मिक्स झाले.
पाच वाजले.
कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे.
हो लावला.
हो लावलं है ना राखीबाई, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे.
हे चालून दे. हा नको वाकू आता.
काकी दे पाय.
दे तू ए
ए आता नका ना, नको
नाही रडत आता. आता तिला मजा
लावायचं नाही.
चला
आलाय.
अरे कशाला रडते आता जायचं टायमाला?
हो.
लग्नात रडत होती, आता आता नरकला त्याला तिला मजा आलाय.
बाई चल ती वटी.
चला, झाली सर्व ओटी भरून,
चला.
आता तू आता तू ड्रेस घातला असेल चालेल हा?
आता निघेल ताई घरी जायला तिकडे.
कारण साडी ना लांब जायचं आहे ना, माहिती नाही पण हव्या बिव्या साडी नव्या बिव्या कशी झाल्या तर.
हम्म इकडे ओटी आता तिकडे घेऊन जाईल नाही,
हो, ही सासरी.
हम्म हो सासऱ्या.
परत तिकडे पण भरतात ना.
हो, तिकडं म्हणजे ही घर घरात शिरेल ना त्या वाटी भरून अशी जाय.
तर मंडळी फायनली ताई आता निघालेली आहे सासरी आणि खास सर्व सासरची माणसं माघारी आली होती आणि आज आपलं ना एकत्र कुटुंब मिळून सर्व जेवणाचा बेत होता. आपण बऱ्याच सर्व गोष्टी बनवले होते, kombdi vade, chicken chilli, chicken सुका, चिकन रस्सा आणि मस्त जेवण झालेलं आहे आणि छान जेवण पण छान होतं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.